नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच शिक्षक भरती संदर्भात एक आयोगाकडनं नोटीस आली आहे, ज्याला आपण निवडणूक आयोग म्हणतो. त्या आयोगाच्या नोटीस प्रमाणे शिक्षक भरतीची नियुक्ती जी आहे ती नियुक्ती देण्यात येणार आहे. कधी देण्यात येणार आहे त्याबद्दल त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षक भरती संदर्भात जसं त्या डिपार्टमेंटने आयोगाला अर्ज केला होता त्याचं उत्तर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर सरळ सेवेमार्फत ज्या भरती प्रक्रिया रखडलेल्या आहे, काहींची एक्झाम बाकी आहे, काहींची नियुक्ती बाकी आहे, काहींची निकाल बाकी आहे. सो या सगळ्या एक्झामचे निकाल कधी लागणार, नियुक्ती कधी होणार आणि ह्या राहिलेल्या एक्झामचं शेड्यूल कधी येणार, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. थोडक्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर किती दिवस हे चालणार आहे, आमची नियुक्ती कधी मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे की तलाठी भरती संदर्भात कोर्टामध्ये केस पडली होती. केस पडल्यानंतर रिवाइज तुमचा निकाल लावण्यात आलेला होता आणि पहिल्या लिस्टमध्ये ज्यांचे नाव होते त्यापैकी काही विद्यार्थ्यांचे नावं वेटिंग लिस्टला पण गेलेली आहे आणि काही वेटिंग मधले निवड यादीत पण आलेले आहे. आता त्याबद्दल मागे मी बोललो तुमच्या सगळं. आता आपण बघूया थोडक्यामध्ये की ही नियुक्ती कधी मिळणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं भरपूर सारे कोर्सेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यात TET, TET आणि CTET चे एक्झाम असतील, SSC चे एक्झाम असतील, SSC GD असेल, SSC MTS असेल, SSC CHSL असेल किंवा RRB, RPF railway भरतीच्या जागा असेल, या सगळ्यांच्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. त्यासाठी ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. आपण जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुद्दा आहे बघा, शिक्षक भरती संदर्भातलं नोटिफिकेशन आलेलं होतं आणि त्यात त्यांनी सांगितलं बघा 25/2/2024 रोजी गुणवत्तेनुसार यादी आली शिक्षक भरतीची आणि याची पूर्ण प्रोसेस जर बघितली तर नियुक्ती बाकी होती, काहींची झाली होती, काहींची बाकी आहे. पण आयोगाने काय सांगितलं बघा, माननीय भारत निवडणूक आयोग यांनी सांगितलेलं आहे की मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासन पत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळवण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या जिल्ह्यांची मतदान प्रक्रिया चालू आहे, मतदान होणार आहे, त्या जिल्ह्यांचं मतदान झाल्यानंतर तुम्ही ही प्रोसेस कंटिन्यू करू शकता. आता ही मतदान प्रक्रिया बघितली कधीपर्यंत चालणार आहे तर या संदर्भातलं इलेक्शन आयोगाचं एक शेड्यूल दिले बघा तुम्हाला 2024 हे फेजमध्ये एक्झाम होणार आहे, सॉरी फेजमध्ये काय होणार आहे, निवडणुका होणार आहे आणि यामध्ये शेवटची फेज जी आहे महाराष्ट्रातली ती आहे 25 मे 2024. आता 25 मे 2024 मध्ये जर बघितलं महाराष्ट्र सहित इतर राज्यांमध्ये पण आहे, म्हणजे सगळे स्टेट बघा 21 स्टेट, 13 स्टेट, 12, 10 वगैरे वगैरे. मग सगळे जर बघितलं आपण तर शेवटची फेज 1 जूनला आहे, डेट ऑफ काउंटिंग 4 जूनला आहे, म्हणजे साधारणतः मे एंड पर्यंत हे सगळं चालणार आहे आणि जूनचा पहिला आठवडा पण याच्यामध्ये चालणार आहे. पण शिक्षक भरती संदर्भात जसं त्यांनी सांगितलंय की त्यांना नियुक्ती ही मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देण्यात यावी. मतदान प्रक्रिया म्हणजेच काय, ही सगळी भारतामध्ये जी मतदान प्रक्रिया आहे ती, किंवा महाराष्ट्रामधली मतदान प्रक्रिया आहे ती, महाराष्ट्रामध्ये पण जी मतदान प्रक्रिया होणार आहे ते जर आपण बघितलं तर 5 फेजमध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहे. महाराष्ट्रामध्ये शेवटचा फेज आहे 20 मेला. हे सगळे जिल्ह्यांचे नाव मी तुम्हाला दिले बघा, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण हे सगळं 20 मेला होणार आहे. म्हणजे 20 मे नंतर बघितलं तर जून मध्ये तुम्हाला काउंटिंग पण आहे, म्हणजे साधारणतः मे एंडिंग किंवा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तुमची नियुक्ती होण्याचे चान्सेस आहेत. मॅक्सिमम चान्सेस आहेत जूनच्या सेकंड वीक मध्ये, कारण 4 जूनला काउंटिंग आहे, तर त्याच्यानंतर सरकार येईल महाराष्ट्रामध्ये आणि केंद्र सरकारमध्ये सरकार येईल आणि मग त्यानंतर ही प्रोसेस होईल. कारण पुढे जर गेलात तर शाळा चालू होणार आहे शिक्षक भरतीच्या, त्याचप्रमाणे तलाठी किंवा इतर जे पदभरती त्यांची सुद्धा नियुक्ती देणं गरजेचं आहे, कारण पुढे जाऊन परत विधानसभेचं इलेक्शन लागणार आहे, त्यामध्ये परत अडकलं जाणार आहे, म्हणून तुमचे नियुक्ती जून मध्ये होण्याचे चान्सेस आहे, शक्यता आहे. बिफोर that मिळालं तर वेल अँड गुड, म्हणजे मिळालंच बिफोर that तर कधी मिळू शकतं 20 मे नंतर, म्हणजे 10 दिवस जूनला राहतात, त्यापूर्वी म्हणजे 20 मे पूर्वी मात्र नियुक्ती मिळणार नाही असं डायरेक्टली आदेश आहे. त्याबद्दल बघा एक लोकमत न्यूजपेपरला आलेली एक महत्वाची बातमी पण आजच्याच डेटला आली, 24 एप्रिलची बातमी आहे. त्यामध्ये जर बघितलं तर आचारसंहितेनंतर उर्वरित 13 जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांची नियुक्ती होणार. आता मी तलाठ्यांबद्दल जसं बोलतो तसं इतर एक्झामच्या ज्याही रखडलेल्या नियुक्ती आहेत, जसं की ZPची असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा WCD WRD असेल, WCD बाकीचा आहे, ह्या सगळ्याच एक्झाम ज्या आहेत त्यांची नियुक्ती बाकी असेल किंवा निकाल वगैरे असेल, सगळ्या निकाल तर लावणं गरजेचं आहे. फक्त नियुक्तीबाबत माननीय निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की नियुक्ती फक्त देऊ नका, बाकी सगळी प्रोसेस करा. पण काही एक्झामच्या नियुक्ती पण ते देत, काही एक्झामचे निकाल पण लावले जात नाही, हे पण चुकीचं आहे. सो निकाल लावायला पाहिजे, निकालाबद्दल आयोगाने काही म्हटलेलं नाहीये, निकाल लावून टाका, फक्त नियुक्तीबद्दल त्यांचा आक्षेप आहे, नियुक्ती मात्र आचारसंहितेनंतर द्यावी असं सांगितलंय. सो संबंधित डिपार्टमेंटला आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून विनंती आहे की तुम्ही राहिलेले निकाल लावून टाका, राहिलेल्या एक्झाम घेऊन टाका, तुम्ही निवडणुकामध्ये अडकले आहात हे आम्हाला सांगू नका, कारण आमचंही भवितव्य टांगणीला लागलेलं आहे. सो यामध्ये त्यांनी सांगितलेली बातमी बघा, इथे बघा, जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेले तलाठी, म्हणजे काही जिल्ह्याला नियुक्ती झालेली तलाठ्यांची तुम्हाला इथे दिसतंय बघा. टोटल जर बघितलं 36 पैकी 13 जे जिल्हे आहेत ना हे पेसामध्ये अडकलेले आहेत आणि 23 जे जिल्हे आहेत या 23 जिल्ह्यांची मात्र नियुक्ती काही अनुक्रम काही तलाठ्यांची करण्यात आलेली. जसं की तुम्ही ते बघता मुंबई शहर असेल 13 नियुक्ती, मुंबई उपनगर 32 नियुक्ती, रायगडमध्ये 141 सगळ्यात जास्त नियुक्ती. हे सगळं जर बघितलं तर 1044, किती 1044. आता याची हेडिंग जर बघितली आपण तर काय सांगितलंय, 23 जिल्ह्यांमध्ये 1000हून अधिक तलाठ्यांची नियुक्ती ही झालेली आहे, बाकी अजून नियुक्ती बाकी आहे. मग आता बाकी जे आहेत ना ते काय बाकी आहेत, पेसामधले जवळपास 13 जिल्हे आहेत ते बाकी आहेत. बघा हे तुम्हाला बघायला मिळतंय, आचारसंहिता सुरू असल्याने ही ही नियुक्ती करता येणार नाही असे अप्रत्यक्ष उत्तर आयोगाने राज्य सरकारला कळविलेले आहे. आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच मतदान प्रक्रिया संपल्यानंतर ही नियुक्ती होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजेच मे एंड किंवा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. ही बातमी पण पेपरला आलेली आहे. सो या अनुषंगाने मला तुम्हाला सांगायचं आहे की या सगळ्या नियुक्ती कदाचित मे एंड किंवा जून मध्ये तुमची होणार आहे. सो बाकीच्या एक्झाम बाबत किंवा बाकीचे तुमचे जर काही अभ्यास प्रोसेस चालू असेल तर कंटिन्यू ठेवा. तुमचे DV असेल, तुमचा रिझल्ट पण अजून बाकी असेल तर वेट अँड वॉच करा. अजून काही शंका असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. ह्या सगळ्यांचा फॉलोअप आमची टीम माझ्या सकट घेत आहे. लवकर याच्याबद्दल अपडेट तुम्हाला आम्ही देत राहूच. अजूनही तुम्हाला माहिती आहे की केंद्र सरकारच्या जागांचं नोटिफिकेशन आलेलं आहे. जसं की केंद्र सरकारचं म्हणजे भारत सरकारचं बघा, इलेक्शन जरी चालू आहे तरी SSCच्या जागा येत आहे, CHSLच्या जागा येत आहे, GDच्या जागा येत आहे, MTSच्या जागा येणार आहेत. त्यानंतर RRB RPFच्या जागा अनाऊन्स केलेल्या आहेत. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जे तथा जे डिपार्टमेंट असते त्या डिपार्टमेंट मात्र बाकीच्या एक्झाम त्यांचे निकाल लावून टाकावे. नियुक्तीसाठी हा उत्तर आम्ही वेट करायला तयार आहोत. इतकंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. तुमचे प्रश्न असेल नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.